नमस्कार मंडळी, Aai's Maharashtrian Rasoiमध्ये तुमचं स्वागत आहे. रात्रीचं जेवण असो किंवा सकाळचा नाश्ता, काय बनवावा हा प्रश्न सगळ्यांनाच पडतोय. म्हणूनच आज मी तुमच्यासोबत शेअर करते कोणतीही भाजणी न वापरता अगदी घरातीलच साहित्य आणि पिठांपासून खमंग खुसखुशीत नाश्ता, तो म्हणजे ज्वारीचे थालीपीठ. चला तर बनवूयात. इथे आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन, एक वाटी तांदळाचं पीठ. थालीपीठ बनवण्याआधी सगळ्यात आधी आपण इथे ठेचा बनवून घेऊया. त्यासाठी लागणारे साहित्य लसण, हिरवी मिरची, मीठ, जिरं सगळं एकत्र करून आपण याला वाटून घेऊ. त्यानंतर पीठ भिजवण्यासाठी ओवा इथे क्रश करून घेतलेला आहे. त्यानंतर मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. कांदा, सांबार, ठेचा बारीक केलेला, तीळ, दोन चमचे दही, तेल टाकल्यावर आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर सगळं मिक्स करून घेतल्यावर आपण याच्यात थोडं थोडं पाणी ॲड करून याचा गोळा बनवून घेऊयात. चला तर थालीपीठाचा गोळा इथे बनवून तयार झालेला आहे. चला तर याचे थालीपीठ बनवून घेऊयात. त्यानंतर पाण्याचा थोडासा ओला हात घ्यायचा आहे आणि याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे एक पोलपाट घेतलेला आहे, त्याच्यावर ओला केलेला कापड टाकून द्यायचा आणि जे गोळा बनवलेला आहे तो याच्यावर थापून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यावर आपण पांढरे तीळ टाकायचे आहे. तवा इथे गरम होण्यासाठी ठेवलेला होता, त्याला आपण तेल लावून घेऊयात. आता बनवून घेतलेलं थालीपीठ रुमालाचा उचलायचं आणि नंतर या तव्यावर टाकायचं आहे. अल्लादी रुमाल जो आहे तो काढून घ्यायचा आहे. आता जे आपण होल तयार करून घेतले होते ना, त्यामध्ये तेल टाकायचं आहे. त्यानंतर थालीपीठ हे हलकेसे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत होऊ द्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता याला रंग खूप छान प्रकारे आलेला आहे. त्याच्यावर आपण तेल टाकून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने छान प्रकारे भाजून घ्यायचं आहे. चला तर मग इथे आपले ज्वारीचे थालीपीठ बनवून तयार झालेले आहे. तुम्ही हे थालीपीठ दह्यासोबत, लोणच्यासोबत या ठेच्यासोबत खाऊ शकता. छान असे खमंग स्वादिष्ट ज्वारीचे थालीपीठ इथे बनवून तयार झालेले आहे. घरच्या साहित्यांपासून बनवलेले ज्वारीचे थालीपीठ तुम्हाला कसे वाटले मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.